दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई-पुणे एक्सप्रेस-वेवर सातत्याने अपघाताच्या घटना घडत आहेत. दिनांक सहा जून रोजी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास एस टी महामंडळाच्या बसने समोर उभे असलेल्या कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघाताची घटना बोरघाटात घडली. यावेळी बसमधून तीस प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी सहा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. कराडवरून मुंबईकडे जात असताना बस क्रमांक M H one four B T four nine three six हिला हा अपघात झाला आहे. यामध्ये टाटा कंपनीचा कंटेनर क्रमांक C G zero four L W zero one seven one याचे देखील नुकसान झाले आहे. बसमधील जखमींवर प्राथमिक उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात हलवण्यात आले आहे. रामचंद्र हरी बाबर वयवर्ष चौऱ्याहत्तर राहणार घनसोली, रामचंद्र धोंडीबा शिंदे वयवर्ष छप्पन राहणार खारघर, प्रीतम पाटील वयवर्ष तेवीस राहणार सांगली, विनोद बाजीराव गोरे वयवर्ष छप्पन राहणार पनवेल, सुजाता खरतरे वयवर्ष एकोणपन्नास राहणार पनवेल, विशाल सुरेश पाटील वयवर्ष चौतीस राहणार पनवेल यांचा जखमींमध्ये समावेश आहे. अपघातग्रस्त वाहने आर आय बी कडील हायड्राच्या सहाय्याने रस्त्याच्या बाजूला सुरक्षित ठिकाणी लावून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. lokshakti live साठी दत्तात्रय शेडगे, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.